या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान आणि रंजक असा एपिसोड पाहायचा आहे. पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल <clears throat> तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रेक्षकांनो, इथे आपल्या सर्वांना माहिती आहे की पुढील भाग खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे. पुढील भागामध्ये आपल्याला इथे असं पाहायला मिळत आहे की आता इथे जी काही आपली सायली आहे, सायली ही बाहेर पडलेली असते. खरं तर आता इथे सायलीला सरप्राईज द्यायचं असतं आणि ते म्हणजेच की इथे आता जे का जो काही अर्जुन आहे त्याला खरं तर सरप्राईज द्यायचा असतो आणि म्हणूनच ती इथे बाहेर पडलेली असते. आता सायली बाहेर पडल्याच्या नंतर जेव्हा इथे आता ती एका कॅफे शॉपच्या बाहेर असते आणि कॅफे शॉपच्या बाहेर असल्यानंतर आता इथे ती तिथे जात जायला निघत असते. तर तेव्हा मात्र इथे बाहेरच प्रिया तिची वाट पाहत उभी असते. आता सायली आल्याच्यानंतर प्रियाचा जो काही प्लॅन असतो तो प्लॅन इथे ती वर्क करत असते. म्हणजेच की इथे तिचा प्लॅन असतो की आता एका मुलाला तिने बोलवलेलं असतं आणि त्या मुलाला इथे बोलवल्याच्या नंतर सायलीशी जाऊन बोल आणि तो सायलीशी जाऊन बोलल्याच्या नंतर अर्जुन तिचा पाठलाग करत आलेला असतो आणि अर्जुन तिचा पाठलाग करत आल्याच्यानंतर आता सायलीला तर ही गोष्ट इथे माहिती नसते की जो काही अर्जुन आहे तो तिचा पाठलाग करत आलेला आहे. आता जेव्हा सायली त्या मुलाशी बोलते आणि तो फक्त कॅफेबद्दल सायलीकडे चौकशी करत असतो. अर्जुन सायली आणि त्या मुलाला पाहत असतो. अर्जुनने सायली आणि त्या मुलाला पाहिल्याच्या नंतर मात्र तो म्हणत असतो, यांना मेसेजेस येत होते अननोन नंबरवरून आणि आता ह्या मुलाला इथे भेटायला आलेले आहेत, म्हणजे तो मुलगा नेमका कोण आहे आणि माझ्यासोबत तर एवढं कधी हसून ह्या बोलल्या नाहीत आणि आता ह्या कशा इथे बोलत त्याच्यासोबत उभ्या आहेत, असं काय काम होतं, ह्यांनी मला सांगायला पाहिजे होतं ना की ह्या कोणाला कधी आणि कुठे भेटायला जातात. तेव्हा आता सायलीवर अर्जुन चिडलेला असतो. तर प्रियासुद्धा तिच्या गाडीत बसून सर्व काही पाहत असते आणि ती इकडे सायलीचे एक्सप्रेशन आणि जो काही अर्जुन आहे त्याचेसुद्धा एक्सप्रेशन्स पाहत असते आणि तिला असं वाटत असतं की नक्कीच आता अर्जुन जो आहे त्या अर्जुनला राग आलेला आहे आणि अर्जुनला राग आल्याच्या नंतर माझा जो काही तीर आहे तो करेक्ट निशाण्यावर लागलेला आहे असं सुद्धा प्रिया जी आहे ती गाडीमध्ये बसल्या बसल्याच बोलत असते. आणि तेव्हा आता प्रिया गाडीमध्ये बसल्यानंतर ह्या सर्व गोष्टी बोलत असताना मात्र आता जो काही <clears throat> सायलीला भेटायला तिथे पाठवलेला मुलगा असतो तो त्या कॅफेबद्दल चौकशी करत असतो आणि सायली म्हणत असते, ही तीच कॅफे आहे, हिचं जे काही जुनं नाव आहे ते वेगळं होतं आणि आत्ताचं जे काही नाव आहे ते वेगळं आहे, पण हे तेच कॅफे आहे असं म्हणूनच त्या ती मुलाला सर्व माहिती पुरवत असते. आता तो मुलगा आतमध्ये निघून जातो. तर सायलीला खरं तर तिथे त्या कॅफेमध्ये एखादा टेबल बुक करायचा होता आणि एखादा टेबल बुक केल्याच्यानंतर अर्जुनला सरप्राईज देऊन तिथे बोलावून घ्यायचं होतं आणि तिच्या मनामध्ये जे काही अर्जुनबद्दल फिलिंग्स आहेत त्या इथे तिला जाणून घ्यायच्या होत्या, म्हणून ती तिथे गेलेली असते. पण अर्जुनला मात्र पूर्णतः वेगळाच गैरसमज झालेला असतो. आता सायली जेव्हा तिथे जाते आणि तिथे गेल्याच्यानंतर पूर्ण तो एरिया पाहते, तिला खरं तर सुरुवातीला खूप आनंद होतो, पण तिथे म्युझिक खूप जास्त गोंगाट असतो. तेव्हा ती तिथे असणाऱ्या कॅफेच्या मॅनेजरशी बोलायला जाते आणि त्यांच्याकडे त्या कॅफेबद्दल थोडीशी चौकशी करून घेत असते. आता मॅनेजर सांगतात की इथे आठवड्यामध्ये तीन ते चार वेळा म्युझिक चेंज होत असतं, दोन दोन दिवसाला इथे म्युझिक चेंज होतं, हॉलिवूड असतं, बॉलिवूड असतं, त्याचबरोबर जे काही जुने सॉन्ग असतात त्याचंसुद्धा आम्ही इथे प्रेझेंटेशन करत असतो. तुम्हाला कुठलं म्युझिक आवडेल? त्यावर आता सायली म्हणत असते, नाही मला यातलं कुठलंच नको आहे असं म्हणून मनामध्ये विचार करते, एवढा जर गोंगाट असेल तर माझं म्हणणं जे आहे ते अर्जुन सरापर्यंत कसं जाऊन पोहोचेल आणि मला एवढ्या गोंगाटामध्ये माझ्या मनात काय गोष्टी आहेत ह्या मी अर्जुन सरांना नाही सांगू शकत असं इथे आता सायली मनातच बोलत असते. आणि तेव्हा आता ती बोलते, इथे जर टेबल बुकिंग करायचं असेल तर मग कसं? तेव्हा तो म्हणतो, इथे तुम्ही टेबल नक्कीच बुकिंग करू शकता, पण टेबल बुकिंग करण्याचा टायमिंग आणि त्याच्यापुढे पंधरा मिनटं जर झाले तर आम्ही तुमचा टेबल कॅन्सल करू, कारण इथे नेहमीच एवढी गर्दी असते असं म्हणूनच सायली आता तेथून बाहेर पडते. आता सायली तेथून बाहेर पडल्याच्या नंतर मनामध्ये विचार करत असते, नाही मी एवढ्या ह्या बडबडीच्या वातावरणामध्ये किंवा हा जो गोंगाट आहे तिथे मी अशा पद्धतीने नाही करू शकत किंवा मी इथे अर्जुन सरांना प्रपोजसुद्धा नाही करू शकत असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आणि ह्या सर्व गोष्टी आता तिने बोलल्याच्या नंतर ती तशी चालत चालत जाते आणि मला कुठलं तरी दुसरं नक्कीच कॅफे शोधावं लागेल असं म्हणूनच ती आता बाहेर पडते. आणि बाहेर पडल्याच्या नंतर रस्त्याने चालत असते तर समोर अर्जुन येतो. आता समोरला अर्जुन अर्जुनला तिने समोर पाहिल्याच्या नंतर खरं तर तिला सुरुवातीला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि तेव्हा ती त्याला विचारते की अर्जुन सर तुम्ही इथे कसे? तेव्हा तो म्हणत असतो की चला ना मी तुम्हाला गाडीने सोडतो, कुठं जायचं आहे? तर तेव्हा सायली म्हणते, नाही माझं एक काम आहे, तुम्ही घरी गेलात तरीसुद्धा चालेल. आणि तेव्हा आता इथे अर्जुन म्हणत असतो की नाही मला सुद्धा तुमच्याबरोबर यायचं आहे, तुमचं काय काम होतं आणि त्यासोबतच इथे तुम्ही माझ्यापासून काही लपवत आहात का? कारण आता इथे घरी ज्या पद्धतीने ती फोनवर बोलत होते, आत्तासुद्धा जस्ट ती काही वेळापूर्वी कुसुमताईशी बोलत होते, कारण कुसुमताईंना ती विचारत होते की मधुभाऊ आता घरी येणार आहेत, मग तू घरातील घरातील सगळं काही वातावरण कसं ठेवलेलं आहेस, आवरून झाली का तुझी खोली वगैरे, हे सर्व काही ती बोलत होती. आणि त्याचवेळी अर्जुनला समोर पाहून तिने तो फोन ठेवलेला असतो, त्यामुळे अर्जुनच्या मनामध्ये आणखीनच संशय इथे निर्माण झालेला असतो.
तर आता प्रेक्षकांनो, इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर असा झालेला आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आता इथे अर्जुन म्हणत असतो, काही जरी झालं तरीसुद्धा आता मी इथे सायलीला तिच्या मनामध्ये काय आहे हे विचारणार आहे. घरी गेल्याच्या नंतर अर्जुन डायरेक्टच विचारत असतो, मला एक गोष्ट सांगा, तुम्ही माझ्यापासून काही लपवत आहात का आणि खरं खरं सांगा. असं म्हटल्याच्या नंतर आता इथे जी काही सायली आहे ती म्हणत असते की काय लपवत आहे, आणि तो स्पष्टपणे विचारतो, तुम्ही कॅफेमध्ये कुणाला <clears throat> भेटायला गेला होतात आणि त्याचबरोबर इथे तुम्ही कोणाशी तरी अननोन नंबरवरून फोन आल्याच्या नंतर मेसेज आणि बोलतसुद्धा होतात.
आता ही गोष्ट ऐकल्याच्या नंतर सायलीला हसू की रडू असंच झालेलं असतं. तर प्रेक्षकांनो, आता पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की जो काही अर्जुन आहे, अर्जुन आता सायलीला प्रपोज करताना आपल्याला पाहायला दिसणार आहे. आणि तेव्हा आता इथे सायली त्याच्या त्या प्रपोजलवर काय उत्तर देते, काय रिॲक्ट करते हे सुद्धा पाहणं तेवढं जास्त रंजक असणार आहे. तर अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपल्या नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि रंजक अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा ठरलं तर मग या मालिकेचे असेच नवनवीन आणि त्यासोबतच डेली अपडेट्स आणि एपिसोड्स. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.